नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. गतहारीला दिव्यांची पूजा करून आपण आषाढ महिन्याची सांगता केली आणि आता श्रावण महिना सुरू होत आहे. श्रावण महिना हा शिवपूजनाचा तसेच व्रतवैकल्यांचा महिना म्हणून ओळखला जातो. श्रावण महिन्यातल्या प्रत्येक दिवसाला, प्रत्येक वाराला महत्त्व आहे, कारण प्रत्येक दिवस हा काही ना काही वेगळं महत्त्व आपल्याला सांगत असतो. तसेच सणावारांचीही भर या महिन्यामध्ये असतेच. यंदा म्हणजे 2025 या वर्षामध्ये श्रावणाची सुरुवात ही शुक्रवारी होत आहे. तर साहजिक आहे, पहिलं वहिलं व्रत आपण जिवतीचं करणार आहोत, जे प्रत्येक आईने आपल्या मुलाबाळांसाठी म्हणून करायचं असतं. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्रावणामध्ये दर शुक्रवारी करण्याचं जिवतीचं व्रत कसं करावं, तसेच जिवतीची पूजा असेल, नैवेद्य काय दाखवावा, जिवतीची कथा, जिवतीची आरती, सगळं काही तुम्हाला या व्हिडिओमध्ये ऐकायला मिळेल. तेव्हा विनंती करते की तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहावा, म्हणजे तुम्हाला सगळं काही व्यवस्थित समजेल. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये आपापल्या कुलस्वामिनीचं नाव लिहायला अजिबात विसरू नका. चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करते. तर मंडळी, जिवती ही मुख्यतः लहान मुलांची जीवनदायिनी देवी आहे. या देवीला जरा जिवंतिका असंही म्हटलं जातं. त्यामुळे या व्रताला देखील आपण जरा जिवंतिकेचं पूजन किंवा जरा जिवंतिका व्रत या नावाने देखील ओळखू शकतो. तुम्ही जर दिनदर्शिका बघितली आणि त्यातल्या त्यात श्रावण महिना पाहिला तर श्रावणातल्या दर शुक्रवारी तुम्हाला तिथे जरा जिवंतिका पूजन असं लिहिलेलं दिसून येईल. श्रावण महिन्यामध्ये दर शुक्रवारी जिवती पूजन हे व्रत केलं जातं. जिवती या व्रताची देवता आहे. जिवती आई ही लहान मुलांचे रक्षण करणारी देवी आहे. श्रावण महिन्याच्या पहिल्या शुक्रवारी भिंतीवर एकतर गंधाने जिवतीचे चित्र काढून किंवा जिवतीचे छापील चित्र लावून महिला त्याची मनोभावे पूजा करतात. शुक्रवारी घरामधील सर्व लहान मुलामुलींचे औक्षण करून जिवती आईला त्यांचे रक्षण करावे अशी मनोभावे प्रार्थना केली जाते. श्रावणी शुक्रवार व जिवती पूजन हे अनेक घराण्यांचा कुलधर्म किंवा कुळाचार देखील आहे. श्रावणातल्या शुक्रवारी कुलदेवीची व देवी लक्ष्मीची आराधना करून सवाष्णींना पुरणाचे भोजन व हळदी कुंकू, फुले, पाने व सुपारीसह दक्षिणा देऊन त्यांचा सत्कार केला जातो. हे तुम्हाला प्रत्येक शुक्रवारी करण्याची गरज नाही. तुम्ही त्याचे उद्यापन म्हणून सगळ्यात शेवटचा जो श्रावणातला शुक्रवार असेल त्या दिवशी हे केलं तरी पण चालेल, किंवा तुमच्यापैकी कुणाला फक्त श्रावणातल्या एकाच शुक्रवारी ही पूजा करायची असेल, दर शुक्रवारी करणं शक्य नसेल तर मग तुम्ही त्याच शुक्रवारी या सगळ्या गोष्टी करू शकतात. श्रावणातल्या चारी शुक्रवारी जिवतीची पूजा केली जाते. या दिवशी संध्याकाळी फुटाणे आणि गुळाचा नैवेद्य दाखवून आरती करतात. ही पूजा संतती रक्षणार्थ मानली जाते. प्रत्येक आईने आपल्या मुलाबाळांसाठी हे व्रत करायचं आहे. आता मी तुम्हाला जिवती व्रताचा पूजाविधी सांगते. आणि हो, तुमच्यापैकी बऱ्याच महिलांना हा सुद्धा प्रश्न पडू शकतो की हे व्रत करत असताना आपल्याला उपवास करावा लागेल का? तर पहा, माहितीमध्ये असा कोणताही उल्लेख दिलेला नाहीये की आईने आपल्या मुलाबाळांसाठी हे व्रत करताना उपवास देखील करावा. पण पहा, तुम्हाला जर उपवास करू वाटत असेल तर तुम्ही शुक्रवारच्या दिवसभरात उपवास करून तो संध्याकाळी सोडू शकता किंवा मग उपवास नाही केला, फक्त जिवतीची पूजा, त्याचबरोबर तिची कथा वाचणं, तिची आरती करणं, त्यानंतर आपल्या मुलाबाळांचं औक्षण करणं या गोष्टी केल्या तरी पण चालतील. बघा, जिवतीचं चित्र श्रावण महिन्याच्या पहिल्याच दिवशी आपल्याला चिकटवायचं असतं. यंदा योगायोगाने काय झालेलं आहे की श्रावणाचा पहिला दिवस म्हणजे शुक्रवार आलेला आहे आणि लगेचच आपलं जिवतीचं व्रतसुद्धा आहे. त्यामुळे आपण याच दिवशी जिवतीचा कागद चिकटवायचा आणि लगेचच आपलं व्रतसुद्धा सुरू करायचं. बाकी वेळेस काय होतं की श्रावण महिना दुसऱ्या एखाद्या वाराला सुरू होतो, मग तेव्हाच आपण ते चित्र चिकटवलेलं असतं. मग त्यानंतर जेव्हा शुक्रवार येईल तेव्हा मग आपण हे जिवतीचं फक्त चित्र जे आहे त्याची पूजा करत असतो आणि व्रतसुद्धा करत असतो. म्हणजे आपल्याला यंदाच्या या शुक्रवारी काय करायचं आहे की श्रावणाची सुरुवात होत असल्यामुळे जिवतीचा कागदसुद्धा चिकटवायचा आहे आणि लगेचच या व्रताला सुद्धा सुरुवात करायची आहे. श्रावण शुक्रवारी कुलदेवीची व देवी लक्ष्मीची तसेच जिवतीची पूजा करावी. फुले, मग त्यामध्ये ऋतुमानानुसार तुम्हाला सध्या जी फुलं मिळतील ती फुलं तुम्ही या पूजेसाठी वापरू शकता. लाल असतील, पिवळी असतील किंवा जी मिळतील ती. त्याचबरोबर आघाडा आणि दुर्वा यांची एकत्र करून तयार केलेली माळ, कुंकू लावलेल्या 21 मण्यांचा कापसाचा चौसर म्हणजेच काय 21 मण्यांची कापसाची माळ, जिला हळदी कुंकू सुद्धा लावलेलं पाहिजे, अशी माळ तुम्हाला जिवती देवीला घालायची आहे. तसेच या देवीला गंध, हळदी कुंकू, अक्षता वाहाव्या. तुम्ही जेव्हा जिवतीचा कागद घ्याल तर आमच्या नाशिककडे या जिवतीच्या कागदाला नागनरसोबा असं म्हटलं जातं. या कागदावर तुम्हाला बरीचशी चित्र पाहायला मिळतील, जसं की नरसिंहांचं चित्र, त्याचबरोबर कालिया नागावर उभे असलेले श्रीकृष्ण, त्यानंतर खाली जे चित्र असतं ते असतं जिवत्यांचं आणि त्याच्या खाली जे चित्र असतं ते बुध आणि बृहस्पती देवांचं असतं. तर बरोबर शुक्रवारच्या दिवशी तुम्हाला जिथे तुम्हाला जिवत्यांचं चित्र दिसतं त्यांची पूजा करता येईल. आता ज्यांना अगदीच कागद मिळणारच नाही त्यांनी मग जिवती समजून तुमच्या कुलदेवीची त्याचबरोबर महालक्ष्मी देवीची पूजा केली तरी पण चालेल. मग हा जो पूजाविधी मी तुम्हाला सांगते ना, तर तोच पूजाविधी सेम तुम्हाला देवी लक्ष्मी किंवा कुलदेवीला करता येईल. बघा, जिवतीची आरती आपल्याला करायची आहे. देवीला गंध, हळदी कुंकू, अक्षता वाहिल्या की त्यानंतर आपण जिवतीची आरती करायची. तसा पूजाविधी काहीच अवघड नाहीये, एकदम साध्या सोप्या पद्धतीने ही पूजा केली जाते.
विड्याच्या पानांबरोबर सुपारी व फळ ठेवून दूध साखरेचा तसेच गुळासह चणे फुटाण्याचा नैवेद्य दाखवावा. स्वयंपाकामध्ये वरण भात, तूप, लिंबू, चटणी, कोशिंबीर, वाटली डाळ, आमटी, फळभाजी, पातळ भाजी, पुरण, खीर, कढी, तळण असा बेत करावा. तर तुम्हाला दर शुक्रवारी हे करणं शक्य असेल तर करा, नाहीतर मग शेवटच्या शुक्रवारी तुम्ही हे सगळं केलं तरी पण चालेल. बऱ्याच महिला कष्ट घेतात की आपल्या मुलाबाळांसाठी आपण हे व्रत करतोय ना, जिवती आईची आपल्या मुलाबाळांवर कृपा राहावी, त्याचबरोबर तिने आपल्या मुलाबाळांचं नेहमी रक्षण करावं. तर खरोखर महिला कष्ट घेऊन दर शुक्रवारी या सगळ्या गोष्टी करत असतात. आता यामध्ये तुम्हाला अजून काही दुसरे पदार्थ करायचे असतील तर तुमची इच्छा, नक्कीच तुम्ही त्या पद्धतीने स्वयंपाक करून देवीला मनोभावे तो नैवेद्य अर्पण करू शकता. या दिवशी मुलांना वाण म्हणून आरत्या देतात. तर आरत्या म्हणजे काय? कणकेमध्ये गूळ आणि तुपाचे मोहन घालून छोट्या छोट्या कुरकुरीत तळलेल्या पुऱ्या, ज्या आपण आषाढ महिन्यामध्ये सुद्धा केल्या होत्या, त्याच पद्धतीच्या पुऱ्या आपल्याला आपल्या मुलाबाळांचं औक्षण करताना वाण म्हणून द्यायच्या आहेत त्यांना खायला. देवाला रांगोळी काढून नैवेद्य दाखवावा. सवाष्ण जेव्हा तुम्ही बोलवाल तर तिच्या ताटाभोवती देखील रांगोळी काढावी. जेवायला बसण्यापूर्वी तिच्या पानापुढे तुम्हाला विडा दक्षिणा म्हणून ठेवायचा आहे आणि तिला नमस्कार करायचा आहे. जेवण झाल्यावर सवाष्णीची खणा नारळाने ओटी भरायची आहे. आणि जेव्हा तुम्ही जिवतीची पूजा कराल तर कोणत्या तरी एका शुक्रवारी तुम्हाला जिवतीची सुद्धा ओटी भरायची आहे. जिवतीची पूजा आरती झाल्यावर घरातील लहान मुलांना पाटावर बसवून त्यांना ओवाळावे. कुंकू लावून चणे, गुळ फुटाण्याचे व आरत्यांचे वाण द्यावे व आपल्या मुलांच्या कल्याणासाठी तसेच दीर्घायुष्यासाठी देवीकडे प्रार्थना करावी. एका माहितीमध्ये असं सांगितलेलं आहे की जेव्हा आपण आपल्या मुलांचं औक्षण करतो तेव्हा फुलवात न लावता आपण तेलाच्या 5 वाती, म्हणजे तशीही आपण दिव्यामध्ये वात लावतो तर कशी लावतो, दुहेरी वात लावतो, तर अशा पद्धतीने दुहेरी आपल्याला 5 वाती त्या निरांजनामध्ये किंवा दिव्यामध्ये लावायच्या आहे. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये तेल टाकून किंवा मग तुम्हाला तूप टाकायचं असेल तर तूपही टाकू शकता. फक्त त्यांचं म्हणणं असं आहे की तुम्ही त्याच्यामध्ये फुलवात लावू नका, तर 5 वाती लावून आपल्याला त्या दिव्याने आपल्या मुलाबाळांना ओवाळायचं असतं. मग त्यामध्ये मुलगा मुलगी असा भेद अजिबात नाही आहे, हे तुम्ही पुन्हा एकदा लक्षात घ्या. आणि काहींना असं वाटत असेल की प्रत्येक आईला आपलं मूल म्हणजे ते कितीही मोठं झालं, वयाने कितीही वाढलं तरी लहानच असतं, तर आमची मुलं बाळं आत्ता मोठी आहेत, मग आम्ही हे व्रत करू शकतो का, पूजा करू शकतो का? नक्कीच तुम्ही करू शकता. त्यातल्या त्यात तुमची मुलं समजा परगावी असले तर मग चारी दिशेला औक्षण करून अक्षता टाकाव्या, म्हणजे परगावी असलेल्या मुलांचे औक्षण केल्यासारखे होते. आणि आता तर व्हिडिओ कॉलचा ऑप्शन आहे, त्यामुळे मग तुम्ही औक्षणाच्या वेळेस काय करा, तुमच्या मुलाबाळांना व्हिडिओ कॉल करा आणि त्याच्यातून त्यांचं औक्षण करू शकता. या दिवशी शुक्रवारची कथा देखील वाचावी. आता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लगेचच शुक्रवारची जिवतीची कहाणीसुद्धा सांगते.
कारण सेपरेट व्हिडिओ करायला वेळ राहिला नाहीये. लगेचच शुक्रवार येतोय आणि तुम्हा सर्वांना जिवतीचं व्रतसुद्धा करायचं असेल तर मग व्हिडिओ कधी करू, त्यापेक्षा लगेचच सांगून टाकते कथा, जेणेकरून प्रत्येक शुक्रवारी तुम्ही हा कथेचा भाग तेवढा ऐकू शकतात. आटपाट नगर होतं, तिथे एक गरीब ब्राह्मण राहत होता. तो दारिद्र्यानं फार पिडला होता. त्याची बायको शेजारणीच्या घरी एके दिवशी बसायला गेली. आपल्या गरिबीचं गाणं गायलं. शेजारणीनं तिला शुक्रवारचं व्रत सांगितलं. ती म्हणाली, बाई बाई, शुक्रवारचं व्रत कर. हे शुक्रवार तू श्रावणापासून धर. सारा दिवस उपवास करावा. संध्याकाळी सवाष्णीला बोलवावं, तिचे पाय धुवावे, तिला हळदी कुंकू द्यावं, तिची ओटी भरावी, साखर घालून दूध प्यायला द्यावं, भाजलेल्या हरभऱ्याची खिरापत द्यावी, नंतर आपण जेवावं. याप्रमाणे वर्षभर करून नंतर त्याचं उद्यापन करावं असंही सांगितलं. ही घरी आली, देवाची प्रार्थना केली आणि शुक्रवारचं व्रत करू लागली. त्याच गावात तिचा भाऊ राहत असे. तो एके दिवशी सहस्त्र भोजन घालू लागला. साऱ्या गावाला आवतनं दिलं. बहिणीला काही बोलावलं नाही. ती गरीब होती, तिला बोलावलं तर लोक हसतील. पुढं दुसऱ्या दिवशी सारे भावाकडे ब्राह्मणांचे थवेच्या थवे येत आहेत, पोटभर जेवीत आहेत. बहिणीनं विचार केला, आपला भाऊ सहस्त्र भोजन घालतो आहे, बोलावणं करायला विसरला असेल तर आपल्या भावाच्या घरी जायला काहीच हरकत नाही, असा तिनं मनात विचार केला. सोवळं नेसली, बरोबर मुलांना घेतलं आणि भावाच्या घरी गेली. पुष्कळ पानं मांडली होती. एका पानावर जाऊन बसली. शेजारच्या पानावर मुलांना बसवलं. सर्व पानं भरली. सारं वाढणं झालं तेव्हा तिच्या भावानं तूप वाढायला घेतलं. वाढता वाढता तिच्या पानाशी आला. ती खाली मान घालून बसली होती. तिला हाक मारली, ताई ताई, तुला वस्त्र नाही, पात्र नाही, दाग नाही, दागिना नाही. तुझ्याकडे पाहून सगळे लोक हसतात, यामुळे मी तुला काही बोलावलं नाही. आज तू जेवायला आली ती आलीस, आता उद्या येऊ नको, असं सांगून तो पुढे गेला. ही आपली तशीच जेवली, हिरमुसलेलं तोंड केलं, मुलांना घेऊन घरी आली. दुसऱ्या दिवशी मुलं म्हणू लागली, आई आई, मामाकडे जेवायला चल ना. बहिणीनं विचार केला, कसा झाला तरी आपला भाऊच आहे, बोलला म्हणून काय झालं, आपली गरिबी आहे तर आहे, आपल्याला ऐकून घेतलंच पाहिजे. आजचा दिवस आपला बाहेर पडला तितकाच फायदा झाला, असं म्हणून त्याही दिवशी ती भावाकडे जेवायला गेली. भाऊ तूप वाढता वाढता तिच्या पानाशी आला. ती खाली मान घालून बसली होती. भावानं तिला हाक मारली, ताई ताई, भिकारडी ती भिकारडी, आणि सांगितलेलं ऐकत सुद्धा नाही. तू जेवायला येऊ नको म्हणून काल सांगितलं, आज आपल्या डुकरीणीसारखी पोरं घेऊन पुन्हा आलीस. आज आलीस तर आलीस, उद्या आलीस तर हात धरून घालवून देईन. तिनं ते मुकाट्याने ऐकून घेतलं. जेवून उठून चालती झाली. पुन्हा तिसऱ्या दिवशी जेवायला गेली. भावानं पाहिलं, हात धरून बाहेर घालवून दिली. फार दुःखी झाली. देवाची प्रार्थना केली. सारा दिवस उपवास घडला. देवीला तिची दया आली.
दिवसेंदिवस सुखाचे दिवस दाखवू लागली. असं करता करता वर्ष झालं, बाईचं दरिद्र गेलं. पुढं एका दिवशी ती शुक्रवारचं उद्यापन करू लागली. भावाला जेवायला बोलावलं. भाऊ मनात ओशाळला. बहिणीला म्हणू लागला, ताई ताई, तू उद्या आली नाहीस तर मी तुझ्या घरी येणार नाही. बहिणीनं बरं म्हटलं. भावाच्या मनातलं कारण जाणलं. दुसऱ्या दिवशी उठली, वेणीफणी केली, दागदागिने लावली, उंची पैठणी नेसली आणि भावाकडं जेवायला गेली. तो भाऊ वाट पाहत होता. ताई आली तशी तिचा हात धरला, पाटावर बसवलं, पाय धुवायला ऊन पाणी दिलं, पाय पुसायला फडकं दिलं. इतक्यात जेवायची पानं वाढली. ताईचं पान आपल्या शेजारी मांडलं. भाऊ जेवायला बसला. ताईनं आपली शालजोडी काढून बसल्यापाठी ठेवली. भाऊ पाहू लागला. मनात कल्पना केली, शाल जोडीनं उकडत असेल म्हणून काढीत असेल. नंतर ताई आपले दागिने काढू लागली, बसल्यापाठी ठेवू लागली. भावाने विचार केला, जड झाले म्हणून काढत असेल. नंतर ताईनं भात कालवला, मोठासा घास केला व तो उचलून सरीवर ठेवला. जिलबी उचलून मोत्याच्या पेंड्यावर ठेवली. भावानं विचारलं, ताई ताई, हे काय करते? ती म्हणाली, दादा, मी करते आहे ते बरोबरच आहे. जिला तू जेवायला बोलवलंस तिला मी भरवते आहे. भावाला काही समजेना. त्यानं तिला पुन्हा सांगितलं, अगं ताई, आता तरी तू जेव. तिनं सांगितलं, बाबा, हे माझं जेवण नाही, हे या लक्ष्मीचं जेवण आहे. माझं जेवण होतं ते मी सहस्त्रभोजनाच्या दिवशी जेवले. इतकं ऐकल्यावर भाऊ मनात ओशाळला. तसाच उठला आणि बहिणीचे पाय धरले. झाल्या अपराधाची क्षमा मागितली. बहिणीनं क्षमा केली. नंतर दोघे जण जेवली. मनातली आढी काढून टाकली. दोघांनी देवीचे आभार मानले. भाऊ बहिणीकडे जेवायला गेला तसा तिला आनंद झाला. देवीनं जसं तिला समर्थ करून आनंदी केलं तसं तुम्हाला आम्हाला करो. ही 60 उत्तरांची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. मंडळी, आता आपण जिवतीची आरती ऐकूया. मी आरती म्हणते, तुम्ही ही आरती लिहून घेऊ शकता. मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा या व्हिडिओच्या पहिल्या कमेंटमध्ये जिवतीची आरती लिहून देते. तुम्ही ती पाहून पाहून एखाद्या वहीच्या पानावर लिहून घेऊ शकता. जय देवी जय देवी जय जिवती जननी, सुखी ठेवी संतती विनंती तव चरणी. श्रावण येताची आणू प्रतिमा, गृहात स्थापुनी करू पूजना. आघाडा दुर्वा माळा वाहूया, अक्षता घेऊनी कहाणी सांगूया. जय देवी जय देवी जय जिवती जननी, सुखी ठेवी संतती विनंती तव चरणी. पुरणपोळीचा नैवेद्य दाऊ, सुवासिनींना भोजन देऊ. चणे हळदी कुंकू दूधही देऊ, जमुनी आनंदे आरती गाऊ. जय देवी जय देवी जय जिवती जननी, सुखी ठेवी संतती विनंती तव चरणी. सटवीची बाधा होई बाळांना, सोडविसी त्यातुनी तुची तयांना. यासाठी तुझला करीती प्रार्थना, पूर्णही करी मनोकामना.
जय देवी जय देवी जय जिवती जननी, सुखी ठेवी संतती विनंती तव चरणी. तुझिया कृपेने सौख्य नांदू दे, वंशाचा वेल वाढू दे, सेवा हे व्रत नित्य घडू दे, मनीचे हेतू पूर्ण होऊ दे. जय देवी जय देवी जय जिवती जननी, सुखी ठेवी संतती विनंती तव चरणी. तर पहा मंडळी, मी तुम्हाला नेहमीच असं सांगत असते की कोणतंही व्रतवैकल्य जेव्हा आपण करतो ना, तेव्हा त्या व्रताची व्रतकथा जरूर ऐका आणि ती चांगल्या पद्धतीने समजून सुद्धा घ्या. आता या व्रताची जेव्हा मी माहिती घेत होते तर त्या माहितीमध्ये असा कुठेही उल्लेख नव्हता की तुम्ही हे व्रत करत असताना उपवास करावा. पण जेव्हा मी ही कथा वाचत होते आणि तुम्हालाही सांगत होते तर त्यात एक ओळ होती की आपण उपवास करायचा आहे. तेव्हा तुम्ही सुद्धा शुक्रवारच्या निमित्ताने जेव्हा हे जिवतीचं व्रत कराल तर उपवास धरा. ज्यांना अगदीच काही आरोग्याच्या समस्या असतील किंवा आता हे व्रत जे आहे ते लहान मुलाबाळांसाठी करायचं आहे, त्यामुळे ज्या ताईंची मुलंबाळं अगदीच लहान असतील की त्या उपवास धरू शकणार नाही, त्यामुळे मग अशा ताईंनी उपवास नाही केला तरी पण चालेल किंवा काही आरोग्याच्या समस्या असतील म्हणून उपवास निघणार नाही किंवा उपवास धरणं शक्य होणार नाही तर मग तुम्ही उपवास करू नका. ज्यांना शक्य होईल की उपवास मी धरते तर नक्कीच धरा. त्याचबरोबर आरती करताना एक ओळ आपल्याला ऐकायला मिळाली की आपण अक्षतासुद्धा वाहायच्या आहे, म्हणजे त्या कथा वाचत असताना, म्हणजे कथा जोपर्यंत आपण पूर्ण करत नाही तोपर्यंत आपल्या हातामध्ये आपण थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे. अगदी 5 अक्षता आपण ठेवल्या तरी पण चालतील. आणि जेव्हा आपली कथा पूर्ण वाचून होईल तेव्हा जिवती मातेजवळ आपण त्या अक्षता मनोभावे अर्पण करायच्या आहेत आणि आपल्या मुलाबाळांचं तिने रक्षण करावं यासाठी प्रार्थना देखील करायची आहे. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ आणि यातली माहिती मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक प्रकारचे व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आजच Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला जरूर सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिला, माहिती ऐकलीत त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि व्रतासाठी हार्दिक शुभेच्छा. शुभ श्रावण मास.